काय झालं, कसं काय घडलं?
बोकड नेला मी मोठा.
किती वेळ झाला?
आता 15 मिनिटं झाली.
15 मिनिटापूर्वी.
हा, इथून नेला, इथून आंब्यापासून नेला.
कुठं गेला बिबट्या घेऊन?
या उसात गेला इथून.
उसात
हा.
एकच नेले का?
एक नेला, 2 वर्ष बोकड्याचा, 18-19 हजार रुपयाला गेला असता.
एवढा मोठा होता?
हा. हे काय आमच्या समोर नेला.
तुमच्या समोर?
आता हे दुसरा बोकड्या आणि त्याचा जोड होता, दोघांची दोघं सारखी जोड होती. कुठं बसलाय तो दुसरा मोठा? हा बसलाय का एवढा होता.
खाली बसलाय तो?
हा का तेवढा.
बापरे, बराच मोठा आहे तो.
हा ना. ते जेवायला बसलो, सकाळ धरलं भाकर नाही खाली. मला आता 3 वाजल्यात, मग म्हणलं भाकर खावा दोन चार घास, म्हणून फक्त जेवायला खाली बसलो. तर तेवढ्या शिर्डीचा आवाज आला वरडलेला. वरडलेला आवाज आला म्हणून पळत खाली गेलो तर डायरेक्ट मोठा बोकड्याचा धरून खाली उसात ओढून नेला.
मोठा आहे का बिबट्या?
मोठा बिबटे.
एस साईजचा होता.
हा. 15 मिनिटं झाली, 15 मिनिटं.
म्हणजे एकदम मोठा होता. फोटो आहे का तुझ्या फोटो?
हे काय, हे बरं सिस्टम केली, नको पाणी भरायला जास्त. हा, कॉक चालू करून दिलं का चालू आहे पाणी.
वाडा आहे ना, हा जुना वाडा आहे.
अडचण लय झाली त्याच्यात.
नाही, कॉल आहे ना.
हम्म. जवळजवळ
ते आता खरं तोडायला पाहिजे होती.
मेस.
कोण माहिती किती एका गटाचं एवढे आहे एवढे.
तीन बिबटे म्हटल्याच्या नंतर आपल्याला भेटू शकतो तो. हा, घेऊन जाऊ शकतो ना.
बाहेर निघतच म्हणलं तू काय.
पाऊल आहे आता पाणी बसलेलं.
हा, खरंच तुम्ही खूप हुशार आहे बरं का.
हे काय
हे काय इथं
हे राखतंय.
असं पिंच.
वला कुठं?
याचं ओळखू का त्याचं?
कसं ओळखायचं?
हे काय हे त्याचं आणि हे नख्या.
हा, नख्या दिसतात. म्हणजे हा ठसा म्हणजे पायाचा आणि इकडं
हा.
नाख्या.
बरंच मोठं साईजचं बिबट्या आहे मग.
अहो, मोठा नाही.
इकडून प्रत्येक बांधाने फिरलेलं इकडं.
मग रातचं पाणी भरायचंच नाही.
नाही नाही, सोडून द्यायचं असंच ठिबकद्वारे.
आणि दिवसा असं बघायला एकटा येऊ शकतो का माणूस?
नाही, काठी नाही. आता आपलं तर काही येत नाही आज विषय.
या झालं तर काठीवर.
हा,
आज कधी दोघं जण.
एकट्याचं कामच नाही.
एकट्याचं कामच नाही इकडं, ऊसच नाही.
दिवसा यायचं नाही, रात्रीचं बघायचं नाही.
बघायचं. लय बेकार परिस्थिती. अहो, तीन बिबट्या जागच्या जागी इथंच आहे. इथून जागा सोडती नाही, काहीच नाही. दिवसा डावळ्या शेळी नेली त्या दिवशी, परवा दिवशी.
पाणी भेटते सगळं आहे ना इथं.
आता हे बघ, हे रातचं आहे ते.
रात्री इथंच असता, काय करता इथं?
हा. हेच पाणी सोडायला लाईटच नाही ना सोडते दिवसात काय.
मग रात्री तुम्ही एकटा जीव धोक्यात घालून पाणी सोडता का इथं?
हो, आता विलाजच नाही ना काही.
भीती नाही वाटत का?
वाटते पण आता काय करणार.
दिसतो का बिबट्या रात्री
हा, दिसतंय.
दररोज?
रोज नाही पण असं 2 दिवसांनी असं.
कमाल आहे ते. भरपूर डेअरिंग आहे तुमच्यात. नाव काय तुमचं?
लुमा खंडांगळे.
लोमा
लुमा खंडांगळे.
खंडागळे.
हा. लय वेळा सांगितलं आणू नका मेंढर.
हा,
यांनी काय ऐकलंच नाही.
मग तुम्ही अगोदर सांगितलं होतं मेंढर आणू नका म्हणून,
हा, 2-3 वेळा सांगितलं.
ऐकते नाही का?
पण आता चरायलाच काय नाही म्हणलं मग जाणार ना.
आता ते नाही चारायला नाही काय म्हटलं.
आता इथं कांदा काढी द्या, त्यांचं कांदा काढीत पर्यंत तेव्हा ते बसली.
हा लय मोठा. म्हणलं आपण तर बोकड्याच्या तोंडाचा सोडवला ना तर पहिला आपला कार्यक्रम हा वाजवणार. त्याच्यामुळे मी लय माघारी आलो वडींवर पळून.
वड्याने गेला खाली.
वडील खाली गेलो मी पहिला बघायला. आणि मग मी उसावर गेलो का मागून आपल्या जीवालाच घाबरलो. मी डायरेक्ट पळून आलो. म्हणलं आपण कोणातरी आधार केला पण आपला जोडीदार नाही कोण, नाही हे तर आपल्या पाठी लागलं ना पहिला आपला काटा काढील. 19,000ला मागितला होता जागेवर, मी 23,000 रुपये किंमत सांगितली.
म्हणलं होतं ना जनावर.
कुठं आपण गेलो जरा?
आई आई आलो ना.
ते म्हणत होते आम्हाला.
हा, हे म्हणतो होता, नेलं नेलं.
स्वच्छ नेलं.
काय ते आले
ते अरे हे पुन्हा आलं असतं मग आलं.
हे का तिथं धरलं त्या आंब्यापाशी, तिथं धरलं का इथं मी जेवत होतो, तिथं जेवायला बसलो आणि तिथं मग आतमध्ये काय डेअरिंग होतो डरक्या फुडी ती तिथं.
इथं खाली आत उसाचा कोपऱ्यात बघायचं आत शिरून. हा ना. हा, हे एवढी माणसं असते.
नाही ना, एवढ्या माणसाचं काम आहे का येड्या? त्यांच्या आपलं आपण एवढं काटे आपल्या हातात असताना, लाकूड हातात असताना आपली आपण तरी आपली चाळण होती.
चाळण होती.
तर यांना आपल्यासारखं एवढं पळवणार आहे का तेव्हा?
नाही.
आम्हाला चालवा ना तर पळवायचं कुठं?
अहो, आम्ही एवढे पळणारे चला की तर आमचे पर अंगावर काटा फुटले. त्यांच्या मागाचे दोन तीन पोरं आले, ते सुचून पळून आले पाठीमाग. म्हणले बाबा तू आपला पाठीमाग.
तुम्हाला सांगितलं होतं ना इकडं आणू नका जर.
नाही, इकडं आम्हाला तर मला 9-10 वर्ष झाली इथंच आहे मी. 10 वर्ष व्हायला आली ह्याच गावात आहे मी. मी कुठं जात नाही बाबा.
आता इथं कांदीच पाच चारा आणता
फक्त
मीच फक्त सांगतोय यांना.
या इथं पाच होते म्हणून.
हा फक्त त्यांनी सांगितलं बा इथं बिबटी आहे, पण इथं मी बसायला होतो ना पाठीमागं, इथं बसायला पण होतो.
यांनी सांगितलं होतं ना तुम्हाला?
येणं जाणं माझं ह्या रस्त्याला रोजच आहे. मग चरायला असलं का आता मला 10 वर्ष व्हायला आले, म्हणजे ह्या परिसरामध्ये का रोजच.
हा, आता इथं कांदे
आणखी इथं शिळी धरली होती बाबा मोठी.
हा, इथंच जमीन होती.
आली.
तीच शेळी धरली होती का?
नाही, ही नाही, ही नीली वाघ ती नीली.
त्या शिळीची आई होती.
इथं
इथंच इथंच झालं किती?
त्या शिंडीची आई होती का इथं खाली, त्या उसाच्या खाल्लो इथंच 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 म्हणलं तरी चालेल.
खाली वाटर वावरात धरली. इथं बसायचं होतो आम्ही.
काय तुम्ही मग का याला कळवता का नाही असे जनावर खाल्यावर बिबट्याने वन विभागाला कळवता का तुम्ही?
हा, कळवतो ना.
काय भेटतात का पैसे?
आता मागल्या बारीने तिकडे खाली होतं ना गेल्या वर्षी, तर आम्हाला भेटलं होतं, पण हे मागल्या बारीने पुरावा नाही सापडला आणि आताच्या बारीने तर काहीच नाही सापडलं, डायरेक्टच घेऊन गेला आता. आणि वन खात्यावाले पुरावा मागितात, त्यांना
नेलो काय बघायचं असं आहे.
का
पुरावा दाखवला का मग पंचनामा करीत ती.
आता काय पुरावा दाखवायचा?
आता काय दाखवायचा पुरावा, तेच ना आता.
तुम्ही कळवायचं काम आहे ते ते कळवलंय का तुम्ही?
नाही ना अजून कळवला आता.
आता हे जनावर चालले आमच्या मागे, आता काय
आता हे डोक्याचा टेन्शन, आता 15-20 मिनिटं झाले बोकडे नेऊन, हेच आता डोक्यात इतका मोठा टेन्शन झालाय. जीवाला उपाशी राहायचं तुकडा नाही इतका, आता यांच्या मागं वना वना उन्हात हिंडायचं.
त्याचं बुडीत खाली केलं असतं बरं नसतं धरणार.
ते धरणात नेली असती, बुडवली असती.
त्याला वाटलं इथं पाणी आहे.
त्यांना वाटलं तर इथं पाणी पिलं बसली.
बरी उभी राहते बुडावली, खाली जाऊन उभी.
रोजच आहे ना.
वर मग आमच्या दारा पडून जात.
आणि ते काही एकच नाही ना, तीन आहे.
ठीक आहे ना.
दोन बार केले आणि एक मोठं आहे.
आईला काय खरं नाही हो, त्याच्या आईला जीवाला नाही खायचं.
काय जायला नशिबात रुपया रे जीवाला खात नाही, रुपयाची गोळी नाही खाली पर जीवाला
दोन असे आहेत.
बारका पिलं ये पिलं आहे ना.
तर कुठं कुठं जायचं जीवाला सर गोळी खायची परवानगी नाही.
एवढं आणि एक एवढं आहे.
यांच्या चित्राबासाठी दिवसभर दिवसभर मारायचं आणि
वाघीण असेल
उपाशी शिवाय
नेलं बो एक.
चौक रानात आणून भाकर खाली.
आता तुम्ही सांगा, तो बोकड्या जपायला कमीत कमी 2-2.25 वर्ष निघून गेले.
बाक
हा.
त्याला सोयाबीन, त्याला पेंड, त्याला गहू, एवढा चारू चारू कमीत कमी 4-5 हजार रुपये त्याला खर्च झाला असेल.
तीन दोन सगळं. हा. काय खरं नाही, जिंदगी लय अवघड आहे.
नाही, लय अवघड.
चालायचं काम ते काय करायचं?
बरं झालं तुम्ही नाही डेअरिंग करायची, नाही तर नेला बरोबर.
हा ना.
मग काय दोन तीन.
धावला असं बाबा, बरं झालं आम्ही नाही पुढे गेलो.
हा ना, ते घाबरलं ना, एकलं झालंय बकरा का त्याला घाबरलं.
का घाबरून झोपलाय?
हा.
एकाला दोघं असलं का मग होतं बा करीत माणूस जातो पुढे.
आणि जात कोणी कार्त्या इथं गांग्या म्हणजे बघते माझ्या. हा गांग्या जेवत होता आणि काय फोनामध्ये कुणावर तरी बोलत होता. गांग्याला तोंड आहे का वर? आणि मग मी म्हणलं बाबा जेवत होतो कार्त्या म्हणलं त्याचं कोणी किती का उभी राह जनावर दडदडा इथं आलं.
किरण साबळे.
फार वर जनावर आलंय ग ह्याच्यावर. हा त्या दावलाय का त्या या वरती वस ठेवली होय वर शिळी धरली तर आता दिवाळीच्या नाही मला हे. लय अवघड आहे इथं काय.
काय अनुभव येतो तुम्हाला?
आता ही बकरांची खाण बदली करण्यासाठी
नाही नाही,
अशी मोठाली आणायला लागत. आता अशी तर मोठाली जनावर नेले हो, काय करायचं आम्ही जीवा.
ठीक आहे, पण आता तुम्ही बोलले अधिकाऱ्यांशी, तर या अगोदर पण तुमची मेंढर वगैरे नेले असतील ना?
नाही नाही, मागे एक बार नेलती ना, तर त्यांनी त्या खरमाळे साहेबांनी पंचनामा बिंचनामा केलता व व्यवस्थित करून दिलं. त्याच्या पाठीमागे एक मारलं, ते त्यांना सांगितलं होतं, पण ते म्हणले हेच होत नाही म्हणले, ते म्हणले पुरावा लागतो ना.
करावं लागत.
तर कुठून पुरावा आणायचा?
हा, मग त्याच्या इथून तर त्याची शिर्डी आहे ना, आज बरंच मरायच्या आधी 2 दिवस त्याला दाखवली होती मी. म्हणलं ही शिर्डी 2-3 दिवसांनी ना मरणार आहे.
हल्ला केला होता.
हा, वाघाने म्हणलं ही मरणार आहे, म्हणले मेले आम्हाला कळवा. ते कळवलं, मी फोन केलता, तर ते काय आले नाही. मग त्याच्यावर काय केलं, तिला लागला वास सुटायला, नाही आलो. मग मी काय केलं, उचलून वाड्यात नेऊन टाकून दिली तिकडे.
शेवटपर्यंत आलेच नाही ते.
मग कुणी आलेच नाही मग कुणी.
कुणाला गेलता तेव्हा पण?
त्या टायमाला ते यांच्या साहेबाला फोन केलता, ते माझ्याकडे नंबर नाही, दुसऱ्यांच्या फोनवरून केलता मी.
जुन्नरचेच ना?
हा, जुन्नरच्याच केलता.
त्याला
नाही आले.
नाही आले.
आणि पुरी वर जाते
मग खरमाळे साहेबाला फोन केलता,
मग आता
पुरी लावली गडीवर.
तर पण ते आले लगेच ताबडतोब.
बर, धन्यवाद खरमाळे साहेब. बोला पुढं.
ते आले, मग त्यांनी तपासणी केली, पण ते म्हणले आता शिर्डी जिवंत आहे, याच्यामुळे तुम्हाला मला शिर्डी मेल्यानंतर आहे का आम्हाला कळवा. पण मी 2-4 बाऱ्या फोन लावला, पण त्याला माझ्या फोनचा काय आवाज गेला नाही. मग मागून मला दुसऱ्या साहेबाचा नंबर दिला, त्यांना 2-3 बाऱ्या फोन केला, ते काय आलेच नाही.
आता कसला पुरावा पाहिजे त्यांना?
त्यांना आता बोकडांनी बोकड वाघाने नेला म्हणतात, बुवा ह्याची फरफड दाखवा म्हणतात, माग दाखवा, बकड जाते त्यांचं त्यांना ते पुरावा मागित्यात.
बर, म्हणजे बोकड्या द्या, मेलेला दाखवा आम्हाला.
हा दाखवा. आता दाखवायला कसं काय, वाघासमोर तर कोणी जाऊ शकत नाही, आणि आता ऊसामध्ये तर कोण जाणार.
ऊसात नाही ना जायचं. ऊसात जाता नाही.
पटांगाला असलं बुवा मी तो खाऊन देतो.
त्यांना जायला सांगा ना आतमध्ये.
आता ते तर बोलता आम्हाला तर इतकं आम्हाला तर आता उलट थांबून देणार नाही आम्हाला, उलट मला तुम्ही इथून लांब जा, लांब जा, इथं थांबू नका.
मग आता पुरावा आणायला तुम्ही जायचं का ऊसात?
मग
असा पद्धत आहे की?
हा ना.
उद्या वाघाने माणसाला नेलं तर काय करा? हा.
आणि आता गडीभर तर आपण उसात गेलो त्या बोकडासाठी, तर हा वाघ आपल्या 100% हल्ला करणार.
हा.
बरं, आता हे वन विभागाने तुम्हाला काय काय व्यवस्था वगैरे दिल्या होत्या, टेंट वगैरे ते आहे का तुमच्याकडे?
नाही, ते टेंट दिलेले, हायलोजन दिलेलं आहेत ना, खरमाळे साहेबांनी दिलंय.
कुठे ती?
ते तर रात्रीचं वाड्याव.
संध्याकाळचं आम्ही काय करतो, टेंट उभं करतो, त्याच्यामध्ये मुलांना बाया पोरांना झोपितो आणि ते हेलोजनची लाईट लावतो रातची. पण आता हे दिवस आहे ना, असं एक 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 तर वाघाने नेलं लई ना अवघड आहे.
दिवसभराचं बकरं सांभाळावं का ते घेऊन हिंडावं असं होतं ना.
रातभर जागायचं कसं?
हा, रातभर जागायची.
आणि परत रात्रभर जागायचं पण वाघांसाठी. कुत्री बुकायला लागली का लगेच बॅटरी दाबली का वाघ नजर पडलाच पाहिजे बॅटरीच्या उजेडावर.
किती वाघ आहे या पट्ट्यात?
तरी 4-5 वाघ असतील बाबा.
नक्की?
नक्की 100% बरं. आणि त्यांच्या मागं पिल्लं तर लई पाहिलं, कुत्रं भुकलं का बॅटरी दाबली का लगेच वाघच नजर पडतो डायरेक्ट.
आणून सोडू त्यात ती. मग कुठून आणून सोडू त्यात. आज एक असं ना का दुसऱ्या दिवशी दोन तीन नजर पडायचं, आणून सोडू त्यात ती.
हे वाघ बाहेरून आणून सोडलं जातं इथं?
हा, सोडल्या जाते.
आता मला तर 10 वर्ष झाली इथं, मी कुठं कुठं जाळे लावायचो, कुठं कुठं झोपायचो, पण तरी वाघाचं प्रमाण मला कधी वाटलं नाही. पण एवढ्या 4 वर्षामध्ये का वाघाचं प्रमाण वाढले. 4 वर्षामध्ये हे नुकसान व्हायला लागले आमच्या खरं म्हणजे.
आता तुम्ही आता काही दिवसांनी बंद व्हाल मग जनावर घेऊन हिंडायचे.
आता असं तर नुकसान व्हायला लागलं तर मग काय?
बंदच व्हायची ना, काय
आता काय बाकी आहे?
हा, बंदच व्हायची पाळी ना.
तर आज एवढं जनावर न्यायची म्हणजे.